सध्याच्या कोरोना काळात वाढती रुग्णसंख्या पाहता अत्यावश्यक सेवा सकाळी 7 ते 11 या वेळेत सुरू व बाकी सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा निर्णय जाहीर केला. मात्र सिन्नर शहरातील वाईन शॉप यांना अत्यावश्यक सेवेत समावेश केल्याचा अजब प्रकार उघडकीस आला आहे. ऑनलाईन विक्री याचा संपूर्ण अर्थच सिन्नर वाईन शॉप चालकांनी बदलून टाकला आहे. घरपोच सेवा सुरू न ठेवता चक्क दुकानातून मालाची चढत्या भावाने विक्री करण्यात येत आहे. सध्याचा हा कोरोना काळ अतिशय भयंकर असून कोरोनामुळे मृत्यूचे प्रमाण खूप वाढले आहे. अशा परिस्थितीत राज्य शासनाने अत्यावश्यक सेवेतून केवळ वैद्यकीय सेवा जसे हॉस्पिटल्स, मेडिकल्स वगळता किराणा, भाजीपाला, शेतीविषयक दुकाने देखील केवळ सकाळी 7 ते 11 या वेळेत सुरू आणि बाकी सर्व व्यवहार बंद ठेवण्याचे आदेश दिले. त्यात मद्यविक्रीला फक्त ऑनलाईन विक्री परवानगी असून त्यात केवळ मद्यविक्री करणाऱ्या दुकानांतून एका व्यक्तीने ग्राहकांना थेट घरपोच सुविधासाठी परवानगी दिली असताना सिन्नरच्या वाईन शॉप चालकांनी चक्क हा नियमच बदलला असून वाईन शॉप सुरू ठेवून ग्राहकांना दुकानातून मद्यविक्री केली जात आहे. तसेच या दुकानाचे शटर अर्धे उघडे ठेवून चढ्या भावात मद्यविक्री केली जात असल्याचे चित्रीकरण होत असताना मुजोर असे वाईन शॉप चालक व मालक हे ऑनलाईन परवाना कॅमेरासमोर दाखवत होते आणि आमचे कुणीही काही करू शकत नाही या आविर्भावात ते वागत होते आणि त्यांनी सिन्नर पोलिसांना तसे हप्ते देखील सुरू असल्याची कबुली दिल्यानंतर खऱ्या अर्थाने असा प्रश्न निर्माण होतो की राज्य शासनाने केवळ सर्वसामान्यांना नियमांचा बडगा दाखवत अवैध धंद्यांना व अनधिकृत मद्यविक्रीला सहारा दिल्याचे दिसत आहे. सदरील बिनदिक्कत दारू विक्री ही कुणाच्या ना कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहे हे मात्र नक्की. जर तसे काही लागेबंद नसेल तर हे चित्रीकरण पाहून तरी या दोन्ही मुजोर अशा मद्यविक्री धारकांवर कारवाई होईल हीच भोळीबाबडी अपेक्षा सिन्नरकर व्यक्त करत आहे. SN न्यूजसाठी विजय शेतोळे.